पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, जातीनिहाय जनगणना करायला लावणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा. भारत माता की जय! भारत माता की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आज सकाळी 11 वाजता भाजपा कार्यकारिणीचे सदस्य तसेच सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम यांनी केंद्रातील भाजपा सरकारने जातीनिहाय जनगणनेच्या क्रांतिकारी निर्णयाचे स्वागत करताना नागरिकांना पेढ्याचे वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम म्हणाले, हा निर्णय क्रांतिकारक असून यासाठी सातारा भाजपा मोदींच्या अभिनंदनाचे ठराव संपूर्ण सातारा जिल्ह्यात घेणार आहे. जातनिहाय जनगणना करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला निर्णय क्रांतिकारी व ऐतिहासिक आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अभिनंदनाचा ठराव सर्व ग्रामपंचायती, बूथ व मंडलामध्ये घेण्याची तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.